नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की हवामान अंदाज म्हणजेच की राज्यात पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडताना मात्र सर्वदूर जोरदार पावसाच नाही आहे. राज्यात पुढील पाच दिवस पूर परिस्थिती अशीच कायम राहणार आहे, म्हणजेच की पावसाचा अंदाज हा असाच राहणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी हलक्या ते जोरदार सरी पडणार आहे व इतर भागात काही ठिकाणी उघडदीप होऊ शकते, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. राज्यात बहुतांश भागात ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडणार आहे असा अंदाज दिलेला आहे. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. उद्या पूर्व विदर्भात पावसाचा जोर हा वाढणार आहे, म्हणजेच की आता विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तर मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्हे म्हणजेच की मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी पडणार आहे. धन्यवाद.